तर हाय, हॅलो, नमस्कार. सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीचे भजी बघणार आहोत. बघू शकता या ठिकाणी ही फुलं आहेत. तर या फुलांपासून आपण आज मस्त अशी कुरकुरीत भजी बनवणार आहोत. एकदम टेस्टी आणि एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर काय झालं, आज बाजारामध्ये गेल्यानंतर पटकन अशी या हादग्याच्या फुलांवरती नजर पडली. तर त्यांना बघितल्यानंतर माझ्या डोक्यात एक रेसिपी क्लिक झाली, ती म्हणजे याचे भजी बनवूयात. भाजी तर सर्वच जण बनवतात, पण याचे आज भजी बनवायचे, तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम टेस्टी रेसिपी होते. तर नक्की ट्राय करा. तर या ठिकाणी एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे इतकं बेसन घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि जास्त कुरकुरीत होण्यासाठी या ठिकाणी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही थोडंसं जास्त देखील टाकू शकता. आणि थोडीशी हळद, हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हळदीमुळे कलर छान येईल. आणि थोडासा ओवा. आणि भजी थोडेसे तिखट व्हावे यासाठी मिरची आणि आलं थोडंसं चेचून घेतलेलं आहे, बघू शकता मोठं मोठं. तर यामध्ये तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता आणि चवीनुसार मीठ. आणि तुम्ही कोथिंबीर देखील वापरू शकता, पण मी कोथिंबीर नाही वापरलेली. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण याचं बॅटर बनवणार आहोत. जास्तही घट्ट किंवा जास्तही पातळ बनवायचं नाही, मीडियम थिकनेसचंच बॅटर बनवायचं. बघू शकता थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घेऊयात. बेसन पटकन पातळ होते, त्यामुळे एकदम पाणी ओतायचं नाही. या ठिकाणी परफेक्ट असं बॅटर बनवून तयार आहे, बघू शकता. तर यामध्ये पिंच ऑफ सोडा किंवा तुम्ही इनो देखील घालू शकता. मी या ठिकाणी थोडासा इनो घालणार आहे, एकदम चिमूटभर. नाही घातला तरी देखील चालेल, पण याच्यामुळे छान टम्म असे फुगतील आपले भजी, कारण फुलांना खूप जास्त लेअर असतात, त्यामुळे सोडा किंवा इनो घालायचा. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि हे मिक्स होतंय तोपर्यंत मी तिकडं तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं. तर आपलं तेलही छान गरम झालेलं आहे, तर आपण भजी तळायला घेऊयात. तर बघू शकता तेलही छान गरम झालेलं आहे. तर ही फुलं अलगद अशी त्या पिठामध्ये बुडवायची, कारण याच्या पाकळ्या सुट्ट्या होतील. त्यामुळे बघू शकता अशा पद्धतीने किंवा चमच्याच्या साहाय्याने त्याच्यावरती बॅटर घालून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित एकसारखं असं सगळीकडे पसरलं जाईल. पटकन अशा वेगळ्या होतील नाहीतर याच्या पाकळ्या, त्यामुळे हलक्या हातानंच याला असं करून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं. आणि मीडियम गॅसवरतीच याला आलटून पालटून मस्त अशी क्रिस्पी होण्यापर्यंत तळून घ्यायचं. बघू शकता या ठिकाणी छान अशी कुरकुरीत आपली भजी तयार झालेली आहेत. खूप छान आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे, बघू शकता. तर नक्की ट्राय करा.
तर अशाच पद्धतीने दुसरी देखील बॅच आपण तळून घेणार आहोत. तर नक्की ट्राय करा, खूप छान रेसिपी आणि पटकन अशी होणारी आहे. तर हादग्याची फुले इतर वेळेला मिळत नाहीत, याच सीझनमध्ये हादग्याची फुलं मिळतात. तर नक्की तुम्ही ट्राय करा एकदा. बघू शकता खूप छान आणि क्रिस्पी झालेले आहेत आणि एकदम टेस्टी अशी ही भजी तयार होतात. तर आजची सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला क्लिक करा. असेच हेल्दी खा, हेल्दी राहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि हे भजी नक्की ट्राय करा.